नमस्कार मित्रांनो, तर आपण आहे खंबाळ्याला. गोपालक मिस्टर महाले, अंकुश महाले यांच्या गाईच्या कळपामध्ये येऊन आपण खूप छान एन्जॉय केला. आणि आता हे जे आपण दूध काढतोय ते दूध काढून आणि हे स्वतःच आपण इथं पेणार आहे. बघा तुम्ही, खूप छान. हा तर मित्रांनो, हे बघा गोमाता, हिचं स्वतःचं दूध काढून आणि स्वतः पिलो. खूप छान एन्जॉय. हा एन्जॉय असा मिळू शकत नाही कधी. तुम्हाला जर हा एन्जॉय घ्यायचा असेल तर खंबाळे या गावात या. खूप सारा पहाडांनी असा नटलेला हा सुंदर असा सौंदर्य आणि समोरूनच आपला सूर्यनारायण पण उगवला आहे आणि पूर्ण ह्या कळपात एन्जॉय केला आहे.